आणि आता बातमी नाशकातून. नाशकात धारदार शस्त्राने तिघांवर वार करण्यात आल्याची घटना घडलेली आहे. रस्त्यावर वाढदिवसाचा गोंधळ घालणाऱ्यांना हटकले, त्यामुळे माजी नगरसेविकेच्या पतीसह अन्य तिघे या घटनेत गंभीर जखमी झालेले आहेत. तर या घटनेने खळबळ उडाली आहे. कायदा सुव्यवस्थेवर आता प्रश्नचिन्ह उपस्थित होताना दिसत आहे. तर नाशकातून महत्त्वाची बातमी ती म्हणजे नाशकात धारदार शस्त्राने तिघांवर वार करण्यात आलाय. रस्त्यावर वाढदिवसाचा गोंधळ घालणाऱ्यांना हटकण्यात आलं, त्यामुळे माजी नगरसेविकेच्या पतीसह या अन्य तिघे या घटनेत गंभीर जखमी झालेले आहेत. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी किरण गोटूर. किरण, नाशकात धारदार शस्त्राने तिघांवर वार करण्यात आल्याची घटना घडलेली आहे, या संदर्भात अधिकची माहिती.
अतिशय धक्कादायक ही संपूर्ण घटना म्हणावी लागेल. Nashik रोड परिसरामध्ये ही घटना घडलेली आहे. नितीन खरजूल, किरण खरजूल आणि इतर एक दोन जण या खरं तर यांच्यावरती अतिशय गंभीरपणे ज्या इथे हल्ला करण्यात आलेला आहे. या संपूर्ण घटनेमध्ये 3 जण हे जखमी झालेले आहेत. यांना काल रात्रीच एका खासगी रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आल्याचं सुद्धा माहिती कळत आहे. खरं तर काही लोक रस्त्यावरती वाढदिवस करून तिथं गोंधळ घालत होते आणि या लोकांनी त्यांना तिथून जाण्यासाठी सांगितलं आणि त्या सगळ्या प्रकरणामध्ये खरं तर थोडीशी बाचाबाची झाली आणि त्याच प्रकरणानंतर या तिघांवरती जे आहे ते धारदार शस्त्राने हल्ला करण्यात आलेला आहे. या संपूर्ण या घटनेनंतर परिसरामध्ये एक तणावाची देखील परिस्थिती निर्माण झालेली होती.
जी किरण, खरं तर या सगळ्या घटनेनंतर आता पोलीस प्रशासनावर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहेत.
या सगळ्या संदर्भात कालच Nashik रोड पोलीस ठाण्यामध्ये सुद्धा हे तक्रार दाखल करण्यात आलेला आहे. Nashik police या सगळ्या संदर्भात अधिक तपास करतायत. मग पण मागच्या काही दिवसांपासून अशा पद्धतीच्या गुन्हेगारीच्या ज्या घटना आहेत मुळात ते वाढताना आपल्याला दिसतोय. त्यामुळे या सगळ्यांवरती आळा घालण्यासाठी पोलिसांनी कठोर कारवाई करावी अशा पद्धतीची मागणी आता पुढे येताना बघायला मिळत आहे.
जी जी धन्यवाद किरण तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. तर नाशकात धारदार शस्त्राने तिघांवर वार करण्यात आलाय. रस्त्यावर वाढदिवसाचा गोंधळ घालणाऱ्यांना हटकण्यात आलं, त्यामुळे हा सर्व प्रकार घडला. माजी नगरसेविकेच्या पतीसह अन्य तिघे या घटनेत गंभीर जखमी झालेले आहेत. घटनेने खळबळ उडाली आहे. कायदा सुव्यवस्थेवर आता प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहेत.